नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व तुम्ही? आज मी बनवणार आहे खेकड्यांची भाजी. त्यासाठी मी इथे आले, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट बनवली आहे, वाटण बनवलं आहे आणि मी ही बॉईल केलेली अंडी ही भाजी झाल्यावर त्याच्यात टाकणार आहे. आणि इथे मी चिंचेचं पाणी घेतलं आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतले आहेत, मीठ, मसाला, हळद आणि तेल. तुम्ही खेकड्यामध्ये बटाट, वांग आणि शेगवाची शेंगी टाकून भाजी करू शकता आणि सुके खोबरेही भाजीत तुम्ही टाकू शकता. इथे मी 3 पळी तेल घेतलं आहे. आपण आता ह्यात कांदा टाकूया. इथे मी कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा मी इथे उभा चिरला आहे. आता मी हे हिरवं वाटण टाकत आहे. वाटण थोडंसं आपण परतवून घेऊया तेलामध्ये छान. आता आपण इथे टोमॅटो टाकूया. टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, कारण भाजी खाताना मुलं काय करतात, मोठे टोमॅटो असलं का बाजूला काढून टाकतात आणि तसंही मलाही मोठे टोमॅटो आवडतच नाही, म्हणून मी इथे बारीक चिरून टाकलेलं आहे. ते रशामध्ये पूर्ण मस्त मिक्स होऊन जाईल. आता आपण इथे हळद टाकूया, मसाला टाकूया आणि थोडं परतवूया. आता आपण हे खेकडे आहेत हे आपण त्यात टाकूया. छान सुगंध आला आहे. आता आपण हे वाटणाचं पाणी आहे ते त्यात टाकूया. हा आपण खेकड्याचा रसाच करत आहोत, त्याच्यात फक्त बॉईल अंडी आपण टाकणार आहोत. खेकड्याची पूर्ण भाजी बटाटा, वांग, शेगवाची शेंग टाकून ही खूप छान लागते, पण आपण अशी ही झटपट रसा टाईप करणार आहोत आज. आता आपण थोड्या वेळ झाकण ठेवूया, वाफेवर पाणी पण ठेवूया.
हा पहा, खेकड्याला छान उकळी आलेली आहे. आपली भाजी मस्त, थोडं थोडं तेलही सुटत आहे. आता आपण ह्यात मीठ टाकूया. मीठ आपल्याला कमीच टाकायचं आहे, एकदम जास्तही टाकायचं नाही आहे, कारण ही खेकड्याची रस्सा भाजी आहे. ती थोडी खेकड्याची टेस्ट थोडी गोडसर असते, त्यामुळे तो खायलाही तसाच टेस्टी लागतो. आता मी थोडा गरम मसाला टाकत आहे, घरगुती गरम मसाला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ओला नारळ, सुका नारळ असंही ह्यात टाकू शकता. मला आवडत नाही म्हणून मी टाकला नाही आहे. आता ही बॉईल केलेली अंडी आहेत आणि ही मी उभी चिरून घेतली आहेत, जेणेकरून तो खेकड्याचा रस्सा ह्यामध्ये जाईल. आता आपण ही एक एक ह्यात सोडूया. आणि आता मी हे डिशमध्ये थोडं गरम पाणी होतं जे मी ठेवलं होतं तेच मी आता ह्याच्यात थोडं टाकत आहे आणि आपल्याला पुन्हा उकळी घ्यायची आहे. ह्यात मी थोडं चिंचेचं पाणी पण टाकत आहे आणि बरोबरच उकळी घेते. चिंचेचं पाणी तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर तुम्ही कोकमही टाकू शकता. ही पहा, आपली भाजी रेडी आहे आणि तेलही सुटलेलं आहे वरून. आपली भाजी आता रेडी आहे.